बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त कुलदीपभाऊ राक्षसमारे मित्रमंडळाकडून आज आगळा वेगळा असा बाळासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस इथे साजरा करण्यात आलेला आहे. लहान मुलांना शालेय साहित्य वाटप करून आम्ही बाळासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. भविष्यातील जो काही पिढी आहे ती शिकून संघटित होऊन संघर्ष केली पाहिजे, हा हेतू मनामध्ये ठेवून कुलदीपभाऊ राक्षसमारे मित्रमंडळाकडून हे शालेय साहित्य वाटप करून लहान मुलांमध्ये शैक्षणिक जागृती करण्याचं काम आम्ही केलं.
वाठोरे या देशाचे कायदेतज्ञ आदरणीय बहुजनाच्या न्याय हक्कावर सतत अ, विचार विनिमय करून न्याय देण्यासाठी ज्यांनी देशामध्ये भूमिका मांडतात असे आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर यांचा नांदेड या नगरीमध्ये अ, वंचित बहुजन आघाडीचे शहरांचे सचिव कुलदीप राक्षसमारे यांच्या मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी फुलेमार्ग अ, महात्मा फुले यांच्या पुतळ्याच्या समोर हा वाढदिवस साध्या सोप्या पद्धतीने अ, शालेय साहित्य देऊन या ठिकाणी बरं अ, जवळपास दोनशे ते तीनशे मुलांना अ, वाटप करून हा वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि साहेबांचा आदेश होता की माझा वाढदिवस करण्यापेक्षा साध्या साध्या सोप्या पद्धतीने आपण वाढदिवस करावा, कारण देशावर फार मोठ्या पद्धतीने अ, इतर देशाचे आक्रमण होत अ, झाल्यामुळे ते वाढदिवस करणं उचित नाही. म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अ, या ठिकाणी साध्या आणि सोप्या पद्धतीने हा वाढदिवस साजरा केला. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आदरणीय फारुख सर, तसेच नांदेडचे दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आदरणीय शिवाभाऊ नरंगले, अ, पोलीस माजी अधिकारी दबडके साहेब, सावंत साहेब, आतिश ढगे आणि सर्व वंचित बहुजन आघाडीची टीम या ठिकाणी हजर होऊन आजच्या या मुलांना शालेय साहित्य वाटप करून हा वाढदिवस साजरा केलेला आहे.